दंड टाकाय तर मागं कशाला येत असता हो शंभर दोनशे रुपयासाठी?
शंभर दोनशे
हा, मग मागं यायचं काय करणार? ऑनलाईन दंड टाकायचा, टाकायचा तिकडेच मग. कशासाठी? कुठं नो एंट्री आहे इथं? इथं नो एंट्री, इथं नो एंट्री आहे. कोण म्हणलं तुम्हाला? कोण म्हणलं तुम्हाला इथं?
नाही का?
कोणी आणली आड आतनं?
आतनं आणली नाही गाडी?
कोणी आणली? इथं नो एंट्री आहे का? ब्रिज खाली नो एंट्री आहे?
नाही, नाही, तिथनं आतनं आणली नाही दाद्या.
ब्रिज खाली नो एंट्री आहे का? तुम्ही ब्रिज खाली नो एंट्री आहे का? काय वाद घालताय तुम्ही? गाड्या अडवताय ब्रिज खाली नाही येताय. कोण कोण आतनं आलाय?
आलाय.
तुम्ही आता गाड्या अडवली, व्हिडिओ चालू केला म्हणून आतनं आलाय म्हणा लागला काय?
तू आतनं आला दाद्या.
काय संबंध नाही इथं अडवायचा.
मी ऑनलाईन दंड टाकणार तुला.
काय काय?
ऑनलाईन दंड टाकणार तुला.
काय संबंध आहे तुमचा ऑनलाईन दंड टाकायचा? तुमचं नाव काय?
अविनाश बाबासाहेब बनसोडे.
हा, तुम्ही टाका ऑनलाईन दंड, मी बी कोर्टात जातो.
नाही,
मे बी मे बी मे बी कोर्टात जातो.
सीसीटीव्ही आहेत.
हा, हा.
हो हो हो.
हा, ठीक आहे, काढा, हा, काढा, काढा, काढा.
सीसीटीव्ही दंड
हा, काढा काढा काढा. दंड टाकाय तर मागं कशाला येत असता हो शंभर दोनशे रुपयासाठी?
शंभर दोनशे
हा, मग मागं यायचं काय करणार? ऑनलाईन दंड टाकायचा, टाकायचा तिकडेच मग.
तुम्हाला वाद घालायचा आहे का? तुम्ही बसा गाडी, चला ऑफिसला लावतो गाडी.
काय ऑफिसला लावतो?
सीसीटीव्ही वगैरे सगळं दाखवतो.
काय ऑफिसला? ऑफिसला काय लावतो? काय लावायचा अधिकार ऑफिसला? हा.
सोलापुरातल्या ट्रॅफिक पोलिसांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. राज्यातले ट्रॅफिक पोलीस जनतेला कशाप्रकारे लुटण्याचा प्रयत्न करतात हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. केवळ शंभर ते दोनशे रुपयांच्या मागणीसाठी ट्रॅफिक पोलीस गाडीचा पाठलाग करत असल्याचा आरोप गाडी चालकाकडून करण्यात आलाय. ट्रॅफिक पोलिसांच्या म्हणण्यानुसार गाडी रॉंग साईडने आल्याचं सांगितलं जात आहे. यावरून ट्रॅफिक पोलिसांनी गाडीवर ऑनलाईन फाईन फाडत असल्याचं सांगितलंय. गाडीचा ऑनलाईन फाईन फाडायचा असेल तर ऑनलाईन फाईन फाडा, तुम्ही गाडीच्या मागे कशाला येता, असा प्रश्न या ट्रक ड्रायव्हरने विचारला. यावरून या ट्रक ड्रायव्हर आणि ट्रॅफिक पोलिसांमध्ये चांगलीच भांडण पेटल्याचं दिसते. हे संपूर्ण प्रकरण बघितल्यानंतर यामध्ये कोणाची चूक आहे? ट्रॅफिक पोलीस खरंच शंभर ते दोनशे रुपयांसाठी या गाडीचा पाठलाग करत आहेत का? तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.